नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, आज सकाळपासून असे अनेक विद्यार्थ्यांचे व पालकांचे फोन आहेत की नीट एक्झाम रद्द झाली आहे का किंवा रद्द केली जाणार आहे का? तर या संदर्भामध्ये इतके कॉल आहेत की इतर सगळं काम सोडून मला हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपल्यासाठी शेअर करायचा आहे. आपल्याला माहिती आहे की नीट 5 जूनला कंडक्ट झाली, 5 मेला कंडक्ट झाली, 4 जूनला रिझल्ट आला. जेव्हापासून रिझल्ट आला अनेक वेगवेगळे विषय या एक्झामच्या संदर्भानं मार्केटमध्ये सगळ्या पालकांपर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्यामुळे विद्यार्थी व पालक प्रचंड टेन्शनमध्ये आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की जो ग्रेस मार्कच्या संदर्भात होता. त्यानंतर बिहारमध्ये या ठिकाणी एका सेंटरवर जे तर जे काय आदल्या दिवशी मुलांना पेपर मिळाला आणि तोच पेपर दुसऱ्या दिवशी परीक्षेत उपलब्ध झाला किंवा तेच क्वेश्चन परीक्षेमध्ये त्यांना उपलब्ध होते. अशा पद्धतीच्या खूप साऱ्या ब्रेकिंग न्यूज वेगवेगळ्या नॅशनल जे TV channels आहेत त्यावर आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि अनेक विद्यार्थी व पालक जसं लोकसभेचा निकाल लागायच्या वेळेस TV पुढे बसले होते तशीच परिस्थिती सध्या पालकांची आणि विद्यार्थ्यांची आहे. अनेक विद्यार्थी व पालक सध्या TV समोर ठाण मांडून बसलेले आहेत की या संदर्भात कोर्टामध्ये काहीतरी हिअरिंग होती आहे किंवा कुठली तरी ब्रेकिंग न्यूज येते आणि खूप सारं कन्फ्युजन आहे आणि प्रश्न एकच आहे, नीट परीक्षा परत होईल का? एका बाजूला काही विद्यार्थी व पालकांची मागणी आहे की नीट परीक्षा परत व्हावी, तर हे कोण विद्यार्थी आहेत की ज्यांना अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाले किंवा काही विद्यार्थी असे आहेत की ज्यांना जे पात्र झालेले नाही आहेत. परंतु दुसऱ्या बाजूला असे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांना अतिशय चांगले गुण मिळालेले आहेत आणि ते ॲडमिशन प्रक्रिया कधी सुरू होईल याची वाट पाहत आहेत आणि मध्येच हे आता नीट रद्द होईल का अशा पद्धतीचे रुमर्स किंवा अशा पद्धतीची भीती विद्यार्थी व पालकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. तर या संदर्भात काही महत्त्वाची माहिती जी माझ्यापर्यंत आलेली आहे, मी सकाळी एक नामांकित ॲडव्होकेट आहेत त्यांना पण मी सकाळी भेटलो आणि त्यांच्यासोबत सुद्धा या विषयाला धरून मी सकाळी डिटेल चर्चा केली होती. याच्यात माझ्याही मनात असं आलं की नीट परीक्षा रद्द होणं हे ओव्हरऑल मुलांच्या हिताचं नाही आहे, कारण आज 24 लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे. या परीक्षेच्या माध्यमातून 1563 मुलांना ग्रेस मार्क दिले हे जरी सत्य असलं तरी त्यांची फेरपरीक्षा 23 जूनला होणार आहे. 30 जूनला त्याचा रिझल्ट पब्लिश होईल. काही ठिकाणी कॉपीचे प्रकार घडले, जसं की आता आपण पटनामध्ये एका ठिकाणी बिहारमध्ये पटना या शहरामध्ये एका सेंटरला काही मुलांच्या संदर्भामधला हा विषय आहे, काहीतरी मला वाटतं 9 विद्यार्थ्यांचा विषय आहे. तर NTAच्या माध्यमातून जी परीक्षा कंडक्ट झाली, ज्याचं प्लॅनिंग करायला NTAला किमान 6 महिने लागले असतील आणि अचानक ती परीक्षा रद्द करून परत फेरपरीक्षा 24 लाख मुलांची घेणं हे पाहिजे तेवढं सोपं नाही किंवा दिसतं तेवढं सोपं नाही.
हा एक महत्त्वाचा विषय. दुसरा महत्त्वाचा विषय, ज्या मुलांनी या संदर्भामध्ये किंवा जे लोक या प्रकरणात इन्व्हॉल्व आहेत यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जावी या संदर्भाच्या गाईडलाईन ऑलरेडी आहे. न्यूज चॅनलवर आपल्याला बघायला मिळते की जे काय गव्हर्नमेंट ऑफिशियल्स आहेत किंवा जे आपले एज्युकेशन मिनिस्टर आहेत, सेंट्रल युनियन मिनिस्टर आहेत धर्मेंद्र प्रधान किंवा जे कोणी असतील, मला वाटतं हेच नाव असेल, तर ह्या यांच्या माध्यमातून या सगळ्या कारवाई, या सगळ्या प्रकरणात जे इन्व्हॉल्व आहेत त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल अशा पद्धतीचे गाईडलाईन किंवा अशा पद्धतीचे स्टेटमेंट आहे. मग आता तरीही आपल्याला टेन्शन घेण्याची गरज आहे का? तर नाही. त्याचं कारण असं आहे की सध्या जे सुप्रीम कोर्टचं बेंच आहे, ज्यांच्यासमोर या 8 तारखेला येणाऱ्या 8 जुलैला याची हिअरिंग होणार आहे, हे बेंच अतिशय अभ्यासू आणि शांततेत निर्णय घेणारा आहे. तुम्हाला या निर्णयाचा बाकी सगळ्या गोष्टीवर काय परिणाम होईल, विद्यार्थ्यांवर काय परिणाम होईल याचा सारासार विचार करून सर्वसामान्य सगळ्या विद्यार्थ्यांचा हित विचारात घेऊनच हा निर्णय घेईल आणि NEET परीक्षा दुबारा किंवा परत एकदा होणार नाही अशी माझ्यापर्यंत आत्ता माहिती आहे. आता नॉर्मली जर उदाहरणच द्यायचं झालं तर आता आपण महाराष्ट्रामध्ये 10वी बोर्ड परीक्षा होते, 12वी बोर्ड परीक्षा होते, बऱ्याचशा ठिकाणी काही काही सेंटरला कॉपीचे प्रकार होतात. मग सगळी एंटायर परीक्षा रद्द होते का? तर नाही. जो विद्यार्थी कॉपी करताना पकडला गेला, ज्याच्याकडे चिटिंग सापडली, त्याला बऱ्याचदा रस्टिकेट केलं जातं किंवा त्याचा निकाल राखीव ठेवला जातो, त्याच्याकडून त्याला लेखी उत्तर मागवलं जातं आणि अशा पद्धतीनं त्या मुलांवर रितसर कारवाई होते. सो याही प्रकरणामध्ये सेम गोष्ट घडेल. जे कुणी विद्यार्थी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांवर, त्या पालकांवर, त्या संबंधित व्यक्तींवर रीतसर कारवाई केली जाईल, ना की एंटायर रिझल्ट कॅन्सल केला जाईल. परंतु एक या चर्चेला अजून एक कारण ठरलं आहे की बाबा NEET कॅन्सल झाल्याचं जी बातमी वाऱ्याच्या वेगानं पसरली, त्याला अजून एकदा एक कारण असं ठरलं आहे की UGCनं म्हणजे युनियन ग्रँट कमिशन यांनी एक परीक्षा रद्द केली, ती म्हणजे नेट. आता नीट आणि नेटमध्ये गफलत झाली आहे पालकांची. NEET परीक्षा ही मेडिकलची प्रवेशपूर्व परीक्षा आहे. नीटच्या माध्यमातून MBBS, BDS, BMS, BHMS, physiotherapy ह्या सगळ्या प्रवेश प्रक्रियेला प्रवेश भेटतात. परंतु नेट आणि नीट हे नावं जवळजवळ सिमिलर असल्यामुळं थोडासा घोळ झालेला आहे. नेट परीक्षा रद्द झाली. नेट म्हणजे नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट. ही परीक्षा जे विद्यार्थी पोस्ट ग्रॅज्युएट असतात, म्हणजे ज्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण होऊन पोस्ट ग्रॅज्युएशन ज्यांचं पूर्ण झालेलं आहे आणि ज्यांना भविष्यामध्ये लेक्चररशिप करायची असते, त्यासाठी ही नेट परीक्षा कंडक्ट केली जाते. या नेट परीक्षेच्या माध्यमातून सिनियर कॉलेजला लेक्चरर म्हणून नोकरी मिळण्याची संधी असते. अर्थात इंटरव्ह्यू कंडक्ट होतील, कॅटेगरीवाईज रिझर्वेशन असेल, असे अनेक विषय पुढचे त्याच्या पुढचे असू शकतात. परंतु मिनिमम नेट पास पाहिजे किंवा सेट पास पाहिजे. सेट म्हणजे महाराष्ट्र स्टेटकडनं कंडक्ट केली जाणारी एक्झाम किंवा PhD पाहिजे. तर नेट परीक्षा कॅन्सल झाली आहे. नेट परीक्षेमध्ये सुद्धा काहीतरी लूपहोल्स किंवा काहीतरी चुकीच्या गोष्टी आढळलेल्या आहेत, त्यामुळं नेट परीक्षा कॅन्सल झाली आहे. NEET परीक्षा कॅन्सल झालेली नाही. मेडिकलसाठीची जी परीक्षा ऑलरेडी कंडक्ट झालेली आहे, त्याचा निकालसुद्धा लागलेला आहे. फक्त काय होणार आहे, आपल्याला आता जे नवीन 1563 मुलांची परीक्षा होईल, त्यानंतर मात्र त्या मुलांचे खूप मार्क जर असतील आणि आता जर त्यांना कमी मार्क आले तर रँक आपला रिवाईज होईल आणि नव्यानं आपल्याला स्कोअर कार्ड NTAकडनं उपलब्ध करून दिलं जाईल. त्यामुळं NEET परीक्षा कॅन्सल होणार का, तर अशी माहिती अजिबात ऑफिशियली कुठेही नाही आहे. जे टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज म्हणून जे दाखवलं जातं आहे, हा सगळा TRP वाढवण्याचा धंदा आहे. कारण सध्या सगळ्यात सेन्सिटिव्ह विषय जर कुठला असेल तर तो 24 लाख विद्यार्थी, त्यांचं पूर्ण भविष्य आणि त्यांचे पालक या सगळ्यांशी निगडीत असल्यामुळं अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आणि यामुळं टीव्ही पुढं तासन तास बसणाऱ्या लोकांची संख्या वाढली आहे आणि एकाच पद्धतीची न्यूज सतत सातत्यानं मुलांवर, पालकांवर परिणाम करणारी आहे. परंतु तो त्यांचा व्यवसाय आहे, ते हॅमर करत राहणार. कृपया पॅनिक होऊ नका. आपण आपल्याला प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्यानंतर कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागतील, काय काय पेपर लागतील, कोणते आपल्याकडे उपलब्ध आहेत, कोणते अजून काढायचे बाकी आहेत, या गोष्टीकडे तुम्ही लक्ष ठेवा. कारण एवढ्या 24 लाख मुलांची परीक्षा रद्द करणं इतकं सोपं काम नाही. जसं एका बाजूला काही मुलं किंवा काही संघटना निदर्शनं करतायत, तर दुसऱ्या बाजूला अशा हजारो लाखो विद्यार्थी आहेत की ज्यांनी चांगले गुण घेतलेले आहेत, त्यांचं यावर्षी मेडिकलचं स्वप्न पूर्ण होऊ शकणार आहे आणि ते प्रचंड तणावात आहेत. तर त्या सगळ्या विद्यार्थ्यांना व पालकांना माझं सांगणं आहे, कृपया पॅनिक होऊ नका. NEET परीक्षा परत एकदा होणं इतकं सोपं नाही. ज्या मुलांची त्यात इन्व्हॉल्वमेंट होती, ज्या लोकांची इन्व्हॉल्वमेंट होती, त्यांच्यावर नक्की कारवाई होईल आणि 1563 मुलांची परीक्षा झाल्यानंतर 30 तारखेला रिझल्ट पब्लिश होईल आणि आपल्याला रिवाईज स्कोअर कार्डसुद्धा उपलब्ध होईल. सो प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होईल याची आपण वाट पाहूया. मला वाटतं काल जी काय सुप्रीम कोर्टामध्ये हिअरिंग झालेली आहे त्यामध्ये काउन्सिलिंग प्रक्रिया लगेच सुरू करू नका या संदर्भातली काहीतरी गाईडलाईन मिळालेली आहे. परंतु याचा अर्थ काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू होणार नाही असा होत नाही. फक्त 8 तारखेला जे बेंच समोर हे सगळं मॅटर येणार आहे त्या दिवशीचा निर्णय होईल आणि त्यापुढे प्रवेश प्रक्रिया किंवा पुढची प्रोसेस सुरू होईल असं आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगता येईल. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना माझं आव्हान आहे, फार पॅनिक होऊ नका. जसं एका बाजूला ज्याला काही मार्क आले नाही तो म्हणतो रिनीट व्हायला पाहिजे, असा कुणी आहे का, तुम्हाला भेटला का, ज्याला 690 मार्क आहे तो म्हणतो रिनीट व्हावी कारण माझं एम्स दिल्ली मिस होतं आहे? असं कुणी नाही आहे. ज्याला 150 मार्क्स पण नाही मिळाले, जो क्वालिफाय पण नाही झाला, ज्याला 129 मार्क्स पण नाही मिळाले, त्याचा जास्त कमेंट आहेत रिनीट व्हावी म्हणून. कुणी का स्कोअर कार्ड मला शेअर करा की मला 690 मार्क आहे, मला एम्स दिल्ली भेटत होतं, परंतु या मुलांना मार्क मिळाल्यामुळं माझं एम्स दिल्लीचं कॉलेज मिस झालं आणि म्हणून रिनीट व्हावी, असं म्हणणारा कुणी आहे का मायकाला? कुणी नाही. त्यामुळे फार पॅनिक होऊ नका. आणि बऱ्याचदा हे जे काही ठिकाणी जे निदर्शनं वगैरे चालू आहेत किंवा मुलांच्या वतीनं, तर ते कितपत म्हणजे बऱ्याचदा ते संघटनांच्या वतीनं आहे किंवा हा जो अन्याय मुलांवर होतोय तो दूर व्हावा, ज्या लोकांनी याच्यात गडबडी केली आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून हे सगळे आंदोलनं आहे. त्यामुळं फार पॅनिक होण्याची गरज नाही. NEET परीक्षा रद्द झालेली नाही. NEET परीक्षा ऑलरेडी कंडक्ट होऊन रिझल्ट पब्लिश झालेला आहे, तो रिझल्टसुद्धा रद्द झालेला नाही. कुणीही पॅनिक होण्याची काही गरज नाही. 8 तारखेपर्यंत आपल्याला वेट करावं लागेल. 8 तारखेला गाईडलाईन येतील आणि त्याप्रमाणे पुढची प्रोसेस सुरू होईल, असं मी आवर्जून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.